नागपंचमी झाली की आपला Gouri गणपतीचा सण येतोय काय. आता गौरीची गाणी कोण म्हणत नाही, सोडून द्या खरं. खरं आपण आपली परंपरा मोडाई नाही, जपायला पाहिजे. सा- आलतोय बघा, हे एक फुल गावलं आणि गौरीचा ढाळा वैरण आल्या म्हणलं होता जरा. ह्या ग- काय म्हणतात, ह्या जाईच्या फुलावर कनी गाणं गौरी त्यावेळेला हे केलेलं आहे, तयार केलेलं आहे. पांढरी ग जाई कातरी ग पान, गौराई नेसली या पिवळा पितांबर, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, नेसुनी नेसुनी गेली वारुळाला, वारुळातला नागराजा धरी पदराला, वारुळातला नागराजा धरी पदराला. अरे नागराजा नागराजा मी काय केलं, कुंकवाचं लेणं आम्हा शंकरानं दिलं. काय शब्द रचना आहे ती आणि काय यमक जुळवल्यात आणि ऐकाय कानाला काय गोडवा वाटतोय. नाही नाही नाही. आणि आता काय गाणी म्हणायची ती धाबड धिंगाणा नुसता. आणि पुरी पण आता आजकाल म्हणून झाली. आता काय तिच्या आईला कनी मोबाईल घेतला कनी त्या डोसक्यात खुपसून एकदा बसल्या की झालं. तुम्हाला काय गाणी येत असतील कनी लिहून पाठवा, त्या कमेंटमध्ये टाका, मी म्हणतो, मी लाजत नाही. मी काय म्हण निर्लज्ज म्हणला तर चालेल, कारण आपलं काय म्हणतात ते सण आणि आपली परंपरा आपण जपायला पाहिजे. बघा की या फुलावरनं गाणं वैशिष्ट्य आहे का नाही सांगा पहिल्या माणसांचं. आणि आता फुलं घालत्यात, तोडून घेत्यात, डोसक्याला घालत्यात आणि इकडे तिकडे मिरावत्यात. आणि गाणी गायची दिल में मेरे दर्द डिस्को, कसला डिस्को आणि काय तिची बरा यांचं की कमाड दिलं गेलं पाहिजे. हे? <laughs> पाठवा तुम्हाला गाणी येत असती तर लिहा तिच्या, जुनी जुनी पाहिजेत खरं. होय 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 होय. चला, रामकृष्ण हरी.